2024च्या लोकसभेमध्ये 400 पार खासदारांची संख्या घेऊन जायची आहे असा प्रण जणू मोदी साहेबांनी केलेला आहे. आता 2019ला 14ला जे जुमले आले होते, म्हणजे थापा आल्या होत्या, त्या थापा कुठल्या होत्या? शेतकऱ्याच्या मालाला डब्बल भाव, म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न हे दुपटीने वाढणार, बेरोजगारी संपणार, 2 कोटी रोजगार उपलब्ध होणार आणि सर्वांच्या अकाउंटला हे 15-15 लाख रुपये येणार. त्यानंतर बरेच अशा थापा त्यावेळेस मारल्या गेल्या आणि त्या थापेला बळी पडून तरुणांनी आणि भारतातील जनतेने मोदींची झोळी हे भरभरून भरली. कारण लोकांना आशा होती, बाबा ह्या माणसाला काही नाही, हा माणूस आपल्यासाठी झटतोय, लढतोय. आणि ज्यावेळेस त्यांनी आंदोलन केले होते 2014च्या अगोदर, ते बघून वाटायचं की बाबा खरंच भाजप हे चांगलं कार्य नक्कीच येणाऱ्या काळामध्ये करेल. पण सध्या जे वातावरण बघितलं महाराष्ट्रामधील राजकारणाचं आणि भारतातील राजकारणाचं, त्यावेळेस स्वतःची लाज वाटायला लागली की महाराष्ट्राचा इतिहास काय आहे, महाराष्ट्राचा इतिहास काय सांगतो आणि इतिहास कोणत्या दिशेनं चाललाय. बघा, कोणी वैयक्तिक स्वार्थासाठी गुवाहाटीला जातं, कोणी चुलत्याच्या छातीमध्ये खंजीर खुपसतं, तरी कोणी आपल्या वडिलाला किंवा आपल्याला मुख्यमंत्री पद सुद्धा दिलं होतं त्या पक्षाला सोडून भाजपच्या पोटाशी जातं. अशी भरपूर उदाहरणं आपण यावेळेस महाराष्ट्रामध्ये सर्वांनी पाहिले असतील. पण थोडे तरुण तडफदार कार्यकर्ते नेते हे पक्ष फोडून हे फरार झाले आणि त्यासोबत यांचं कुटुंब आणि हे सुद्धा आता फक्त एका गोष्टीकडे यांचा कल चाललेला आहे, ते म्हणजे कुठून माझ्या बायकोला तिकीट देऊ, कुठून तिकीट मी घेऊ, यांचे हे वांदे चालू आहेत. पण ह्या गोष्टीच्या ऑपोजिटच्या गोष्टी आहेत ते भारतामध्ये घडतात, ते बघून स्वतःची लाज वाटायला लागली. आणि ही लाज ज्यांना वाटली पाहिजे ते लोक बघा आपल्याकडनं पगार घेतात, आपल्या टॅक्समध्ये जे पगार होते, पण ते लाचारी शासकीय अधिकारी सुद्धा मोदींची करतात. आणि त्यानंतर ज्याला आपण निवडून देतो त्या विचारधारेला, ती विचारधारा सुद्धा कधी पलटी मारते हेच कळत नाही. पण याच भारताच्या मातीमधील काही असे नेते आहेत, त्यामध्ये arvind kejriwal जे असतील, त्यानंतर hemant Soren असतील झारखंडचे, हे कधीही स्वाभिमान त्यांनी गहाण ठेवला नाही. त्यांना पण ईडीचे समन्स गेले, 8-8 9-9 समन्स गेले, तरी ते पाठीमागं हटले नाही, ते अटक झाले दोघंही. तर भलेही त्यांच्या विरोधामध्ये ठोस कुठला पुरावा नसेलही आणि ते भेटतही नाही, तरी पण ते अटक झाले, पण त्यांनी माघार त्यांनी कधीच मानली नाही. आता ठीक आहे, आता जर ही तर घटना महाराष्ट्रामध्ये घडली असती तर ते पूर्ण खानदान पक्ष सोडून गेला असतं. पण या ठिकाणी arvind kejriwal जेलमध्ये असताना सुद्धा त्यांची पत्नी अरविंद केजरीवालांची पत्नी सुनीता केजरीवाल ह्या सभा घेतात आणि त्यामधून आपल्या नवऱ्यांची भूमिका काय आहे, आपला जो पतिदेव आहे केजरीवाल साहेब आहे त्यांची भूमिका काय आहे, केजरीवाल आणि कार्यकर्ते जनता यामधील समन्वय साधायचं काम ते करत आहेत. पण त्या स्त्रीनं असं नाही बोललं, हो जाऊ द्या सोडून द्या विषय, आपण तिकडे जाऊ, तुम्हाला जेल तर होणार नाही. त्यांच्या डोक्यामध्ये हा विचार सुद्धा आला नाही. याला म्हणतात समाजकारण, राजकारणामधून उत्पन्न होणारं समाजकारण.
आपके अपने केजरीवाल ने जेल से आपके लिए एक संदेश भेजा है। इस संदेश को पढ़ने से पहले मैं आप लोगों से कुछ पूछना चाहूंगी। हमारे प्रधानमंत्री मोदी जी ने मेरे पति को जेल में डाल दिया। क्या प्रधानमंत्री जी ने सही किया? क्या आप सब मानते हैं कि केजरीवाल जी एक सच्चे देशभक्त और ईमानदार इंसान हैं? क्या आप मानते हैं कि केजरीवाल जी एक सच्चे देशभक्त और ईमानदार इंसान हैं? ये बीजेपी वाले ये कह रहे हैं कि केजरीवाल जी जेल में हैं, इन्हें इस्तीफा देना चाहिए। क्या केजरीवाल जी को इस्तीफा देना चाहिए? अब मैं आपको केजरीवाल जी का संदेश पढ़कर सुनाऊंगी। मेरे प्यारे भारतवासियों, जेल से आप सब अपने इस बेटे, अपने भाई का प्रणाम स्वीकार कीजिए। मैं आज आपसे वोट नहीं मांग रहा। आने वाले चुनाव में मैं आपसे किसी को हराने या जिताने की बात भी नहीं कर रहा। आज मैं देश के 140 करोड़ लोगों को एक बड़ा भारत बनाने के लिए सहयोग मांगता हूं। 140 करोड़ भारतवासियों को एक नया भारत बनाने के लिए आमंत्रित करता हूं। भारत एक महान देश है। हमारी संस्कृति कई हजार वर्ष पुरानी है। भगवान का दिया सब कुछ है भारत में, फिर भी हम पिछड़े क्यों हैं? हमारे लोग अनपढ़ क्यों हैं? गरीब क्यों हैं? मैं यहां जेल में हूं। यहां काफी समय सोचने के लिए मिलता है। रात को टूट टूट के नींद आती है। भारत मां के लिए सोचता हूं। भारत मां बहुत दुखी है, भारत मां दर्द में है, दर्द से कराह रही है।
जब महंगाई की वजह से लोगों को दो वक्त की रोटी नहीं नसीब नहीं होती तो भारत माँ को बहुत दुख होता है। जब भारत माँ के बच्चों को अच्छी शिक्षा नहीं मिलती, 75 साल बाद भी सही इलाज के बिना लोग मर जाते हैं, तो भारत माँ बेबस और लाचार महसूस करती है। जब देश के कई हिस्सों में लंबे लंबे पावर कट होते हैं, सड़कें टूटी हैं, 75 साल बाद भी हालत खराब है, तो माँ को बहुत पीड़ा होती है। उस पर जब कुछ नेता सुबह शाम लच्छेदार भाषण देते हैं, शानो शौकत की जिंदगी जीते हैं, अपने दोस्तों के साथ मिलकर देश लूटने में लगे हैं, तो भारत माँ को बहुत गुस्सा आता है। ऐसे लोगों से भारत माँ को सख्त नफरत है। आइए मिलकर एक नया भारत बनाते हैं, 140 करोड़ लोगों के सपने का भारत।
तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल. हा व्हिडिओ बघताना डोळ्यातनं आसू यायला लागले मित्रांनो, कारण हा व्हिडिओ तसाच आहे. म्हणजे समाजासाठी लोक कुठपर्यंत जाऊ शकतात आणि आपल्या महाराष्ट्रामधील लाचार नेते हे कुठपर्यंत जातात थोड्यातनं कळलं असेलच. जशी अवस्था केजरीवालांची आहे तशीच अवस्था झारखंडचे मुख्यमंत्री hemant Soren यांची आहे. hemant Soren हे आदिवासी मुख्यमंत्री आणि त्यांच्यावरती कसं वर्चस्व आपलं साधता येईल हा पण प्रयत्न झाला. त्यांना पण ईडी, सीबीआय वगैरे सर्व गोष्टी झाल्या, त्यांनी समजला, त्यांनी उत्तर दिले नाहीत, पण त्यांना अटक केलं. त्यांना असं वाटलं होतं की आपण जर यांना अटक केलं तर यांचं राजकीय जे अस्तित्व आहे ते संपुष्टामध्ये येईल आणि आपण 400चा आकडा हा अवश्य पार करू शकू. पण त्यांचं हे स्वप्न फक्त स्वप्नच राहिलेलं आहे. कारण भारताचा इतिहास सांगतोय की रणांगणावर पतीच्या मृत्यूनंतर झाशीची राणी लढली होती, महाराष्ट्रामध्ये तारा राणी लढली होती, अहिल्याबाई होळकर लढल्या होत्या. ह्या सगळ्या महाराण्यांनी आपल्या नवऱ्यांची किंवा पतीची कधीही कमी अजिबात पडू दिली नाही आणि पुरुषाला लाजवण्यासारखं त्यांनी आपलं कार्य करून गेलेलं आहे. आणि तेच कार्य सध्या सोरेनची पत्नी kalpana Soren आणि sunitakejariwal हे करत आहेत. अहो, रामलीला मैदानावरती सभा दिल्लीमध्ये, रामलीला मैदानावरती रामानं धनुष्यबाण मारला नाही, पण सुनीता केजरीवाल आणि kalpana Soren यांनी धनुष्य त्यांनी असे वार केले नैतिकतेचे, समाजीकरणाचे, त्यामध्ये पूर्ण दिल्लीची जनता न्हावून गेली. आणि नेमका नेता असावा कसा, नेत्यांची फॅमिली असावी कशी, हे बघितल्यानंतर आपले डोळे हे दिपून जातात. आता ज्या प्रकारे सुनीता केजरीवालनं आपलं भाषण केलं त्यामुळे त्यांनी केजरीवालांचे विचार मांडले, पत्राद्वारे दिलेले, तसेच फटाकेबाजी हे kalpana Soren यांनी केली.
बाबा साहेब जी के संविधान के प्राप्त जितनी भी गारंटियां हैं उन सभी को एनडीए सरकार के द्वारा उसे नष्ट किया जा रहा है। इनकी गारंटियों की गारंटी कौन लेगा? जिन्होंने एक एक करके हमारे संवैधानिक संस्थाओं के संवैधानिक मूल्यों को तहस नहस किया है। जिस ढंग से आज बेरोजगारी चरम सीमा पर है, जिस ढंग से आज महंगाई सातवें आसमान पर है, जिस ढंग से पूरे देश में नफरत की आग फैलाई जा रही है, जिस ढंग से हर एक जाति, हर एक वर्ग के अधिकारों की रक्षा के लिए भी यहाँ कोई नहीं खड़ा हुआ है। क्या कोई भी इस देश में बड़ा नेता हो जाए वो सबसे बड़ा नहीं होता है। आज भारत की जनता सबसे बड़ी है। अगर कोई दल बहुत अपने आप
एकीकडे पक्षाची नाकाबंदी होते, पक्ष पूर्ण चॉकअप करतात, इलेक्ट्रॉनिक बॉन्ड जे आहेत त्याच्या निमित्तानं फक्त काँग्रेसवरती कार्यवाही होते, काँग्रेसचे अकाउंट सीज होतात, त्यांची चौकशी होते, पण भाजपची चौकशी झाली का? चौकशी का होत नाही? आणि पक्षफोडी 400 पार करण्यासाठी होते, यामध्ये नैतिकता त्या पक्षाकडे किती असू शकते याचा मतदार नक्कीच विचार येणाऱ्या काळामध्ये करणारच आहे. आता या ठिकाणी फक्त विषय हा येतो, जर ह्या लोकांना बघितलं, अहो मुख्यमंत्री दोन्ही पण hemant Soren, arvind kejriwal, ह्या दोघांना बघितलं आणि यांची पत्नी जी आहे कल्पना आणि सुनीता, ह्या दोघांना बघितलं तर असं वाटायला लागलंय, स्वतःची लाज आज वाटायला लागली की आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या राजकारणाच्या पाठीमागे उभा आहोत आणि आपण वोट कुणाला करत आहोत याची लाज आपल्याला वाटते ना. आपल्याहून जास्त लाज ही आपल्या नेत्यांना वाटली पाहिजे, कारण ह्या दोघांनी आपल्या तत्वाशी कधीही तडजोड नाही केली, पण ह्या महाराष्ट्रामध्ये मतदारही विकला जातो आणि मतदार आपण ज्याला करतो तो पक्ष सुद्धा विकला जातो, पक्ष सुद्धा बुडवला जातो. याचे उदाहरण पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं असेल. म्हणून आपलं व्हिडिओ टायटल होतं की तुम्हाला बघून इथं आम्हाला लांबचीच लाज वाटायला लागली आहे. तुमचं एकूणच याविषयी मत काय आहे नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.